Dahiwadi police स्टेशनची धडाकेबाज कामगिरी, तब्बल 12 लाखांचा मुद्देमाल केला जप्त, 9 आरोपींना अटक. माण तालुक्यातील दहिवडी परिसरात झालेल्या चोरीचा छडा लावण्यात दहिवडी पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी 9 जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 12 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
मागील काही महिन्यामध्ये दहिवडी पोलीस हद्दीमध्ये मोटर चोरी, केबल चोरी यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. आपल्या सरकारी गोदामामधून पण 42 पोती चोरीला गेले होते. सरकारी शाळामधून पण एक 10 पोती चोरीला गेले होते. या सर्व चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही गोपनीय माहिती प्राप्त करत होतो. आम्हाला काही माहिती प्राप्त पण झाली होती. आणि एक 4-5 दिवसापूर्वी आमचे एक मित्र आहेत, त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की असं असं त्या गुन्ह्यातले आरोपी जे आहेत त्यांनी असं केलेलं असावं आणि ते एका ठिकाणी असे जमलेले आहेत. त्या माहितीच्या आधारे आम्ही आणि आमचा स्टाफ सदर घटनास्थळावरती गेलो. सदर आरोपींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडं कसून चौकशी केली. सुरुवातीला ते उडवाउडवीची उत्तर देत होते. नंतर आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी केल्यानंतर त्यांनी आपल्या दहिवडी पोलीस हद्दीमध्ये जेवढ्या चोऱ्या केल्या आहेत त्यांनी सर्व कबुली दिली. त्याच्यामध्ये एकूण आपले दहिवडी हद्दीतील 9 गुन्हे हे उघड झालेले आहेत. 9 गुन्ह्यामध्ये एकूण 8,34,000 रुपयाचा माल चोरीला गेला होता. हा सर्व मुद्देमाल आपण त्यामध्ये रिकव्हर केला आहे. 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये वापरलेली जी वाहनं आहेत त्याच्यामध्ये एक ओमनी व्हॅन आहे, एक पल्सर मोटरसायकल आहे, एक हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल आहे आणि एक बॉक्सर नंबर असलेली गाडी आहे. हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये CR number 371/24, 418/24, 562/24, 54/25, 263/25, 264/25, 265/25, 269/25, 276/25 हे 9 गुन्हे ओपन झाले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला सरकारी गोदामातलं जे धान्य चोरीले गेलं होतं ती एक चोरी आहे. पूर्वी सरकारी शाळामध्ये चोरी झाली 2 शाळांमध्ये, त्या अशा तांदूळ चोरीच्या एकूण 3 गुन्हे आहेत. त्यानंतर मोटर जी आपली विहिरीची मोटर असते ती एक मोटर चोरीला गेली होती. असे 4 गुन्हे जुने आहेत. आणि नवीनमध्ये आपले जे केबल चोरीचे गुन्हे आहेत बाकी 3-4 गुन्हे केबल चोरीचे आहेत आणि एक जिमचं साहित्य गेलेलं आहे 5.5 लाखाचं. हा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. त्यामध्ये जे आपला आरोपी निष्पन्न झाले आहेत त्यांचे नाव मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये आरोपी प्रवीण बापूराव चव्हाण, राणा दहिवडी, प्रशांत बापूराव चव्हाण, राणा दहिवडी, विकास तानाजी चव्हाण, राणा दहिवडी, सुमित रामचंद्र पाटोळे, राणा दहिवडी, अनिल नंदकुमार दळवी, राणा दहिवडी, मुकेश आबा आवघडे, राणा दहिवडी, सौरभ संतोष आवघडे, राणा दहिवडी, गौरव संजय चव्हाण, राणा दहिवडी, अजय आनंद चव्हाण, राणा दहिवडी आणि एक विधी संघर्ष बालक असे आपण टोटल दहिवडीच्या हद्दीमधले 10 आरोपी, 9 जे मेजर आहेत त्यांना अटक केली आहे आणि जो एक अल्पवयीन आहे तो सध्या आता बालसुधारगृहामध्ये आहे. असे 10 आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करून सर्व जे 9 गुन्हे आहेत त्यातला सर्व मुद्देमाल आपण रिकव्हर केला आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेले सर्व वाहन जप्त केले आहेत. सगळा टोटल मुद्देमाल 12,84,000 रुपयाचा, म्हणजे वाहनं पकडून हा सर्व मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे.
सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश खाडे, पोलीस हवालदार बापू खांडेकर, तानाजी काळेल, विजय खाडे, रामचंद्र गाडवे, नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, गणेश खाडे यांनी केलेली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.